रमी खेळणाऱ्यांना क्रीडा खातं देणं यासारखा क्रूर विनोद नाही. कोकाटेंच्या खातेबदलावर सुप्रिया सुळेंनी अशी प्रतिक्रिया दिली आहे. manikraokokate यांचा राजीनामा घेऊन राज्याची प्रतिष्ठा जपण्याचं काम करावं असं देखील त्या म्हणाल्या. त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात. राज्यातील कृषी क्षेत्र पूर्णपणे कोलमडून पडलेलं असताना विधिमंडळात बसून रमी खेळणारे कृषी मंत्री manikraokokate शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर किती संवेदनशील असतील, याहून कहर म्हणजे या कृषी मंत्र्यांचे केवळ खातं बदलून अभय देणारे सत्ताधारी किती गंभीर असतील याची शंका आल्याशिवाय राहत नाही. आपलं पद आणि जबाबदारी यांची किंचितही जाणीव नसणारी व्यक्ती मंत्रिमंडळात आहे याची खरं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना खंत वाटली पाहिजे. महाराष्ट्र शासनाला भिकारी म्हणून राज्याची प्रतिष्ठा धुळीस मिळवणाऱ्या मंत्री महोदयांना नारळ देण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री महोदयांनीच पुढाकार घ्यायला पाहिजे. विधिमंडळात रमी खेळल्याचे बक्षीस म्हणून त्यांना राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास या अवकाश मंत्रिपद देण्याचा निर्णय खरोखरच अनाकलनीय आहे. या सरकारचे प्राधान्यक्रम काय आहेत याची चिरफाड यामुळे झाली आहे. एकीकडे राज्यातील तरुण पिढी ऑनलाईन रमीच्या मागे लागून बर्बाद होतीये, तिच्यावर बंदी घालायची मागणी होत असताना manikraokokate यांना विधिमंडळात रमी खेळल्याचं बक्षीस म्हणून क्रीडा आणि युवक कल्याण यासारखे महत्त्वाचं खातं दिलं जात आहे. यासारखा दुसरा क्रूर विनोद नाही. मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की कृपया आपण manikraokokate यांचा राजीनामा घेऊन राज्याची प्रतिष्ठा जपण्याचं काम करावं, असं ट्विट सुप्रिया सुळेंनी केलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.